नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वाढणार, म्हणजे 1500 रुपयावरून आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. चला तर मित्रांनो, नेमकी माहिती काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढणार. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, मुंबईमध्ये एक कार्यक्रम होता. एका कार्यक्रमामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. ती काय आहे आता आपण इथे बघू शकता. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षे सुरू राहील आणि सध्या मिळणारे महिन्याचे 1500 रुपये, मानधन योग्य वेळी वाढवले जाईल. म्हणजेच मित्रांनो, आता जे काही लाडकी बहीण योजनेला 1500 रुपये मिळणार आहे ते 1500 वरून 2100 रुपये हे लवकरच वाढवले जाणार अशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी घोषणा केलेली आहे. इकडे समोर बघू शकता, भाजपतर्फे राखी पौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मंत्री व मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, आमदार मिहीर कोटेचा आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले की काही जणांनी योजनेचा दुरुपयोग करून घुसखोरी केली, अशाचे मानधन थांबवण्यात येईल. काही हुशार भावांनी आपला फोटो लावण्याऐवजी मोटरसायकलचा फोटो लावला, जेणेकरून ओळख पटू नये. अशा घुसखोरांचे अनुदान आता थांबवण्यात आलेले आहे. प्रत्येकाची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तसेच पात्र असून सुद्धा अन्याय झालेल्या भगिनीवरील अन्याय हा दूर केला जाईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही भ्रष्टाचार झाला होता, भ्रष्टाचारच म्हणजे जे कोणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नियमांचे पालन न करता या योजनेसाठी अर्ज केला व ते पात्र झाले व त्यांनी लाभ सुद्धा उचलला आहे, ते आता या योजनेतून बाद होणार आहेत. म्हणजेच त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार नाही आणि त्यांच्यावर आता कडक कारवाई सुद्धा केली जाणार. आणि ज्या महिला या योजनेसाठी पात्र असून सुद्धा त्यांना लाभ मिळालेला नाही, त्या महिलांना सुद्धा हा लाभ लवकरच मिळेल अशी माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे योग्य वेळी वाढवणार, म्हणजेच आता लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही 1500 रुपये आहेत या 1500 रुपयावरून 2100 रुपये म्हणजे 600 रुपये हे लवकरच वाढवले जाणार आहेत. मुंबई येथे राखी पौर्णिमेचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमादरम्यान आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी महिलांना संबोधित केले. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी होती. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपले KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.